गडहिंग्लजमध्ये एक ऊस ट्रॉ ऊसाची वाहतूक करत असताना ट्रॉलीची दुर्दैवी घटना घडलेली आहे. यात एक इसम गंभीररित्या जखमी झाल्याचं समजलं आहे. ट्रॉली चालकांना आपण काय आवाहन कराल?
आता ऊसाचा गळीत हंगाम चालू झालेला आहे. यामध्ये आपल्याला जवळ गडहिंग्लज शेजारी गोड साखर कारखाना आहे, आजराला सा आजरा साखर कारखाना आहे, तसेच चंदगडच्या बाजूसुद्धा दोन तीन साखर कारखाने आहेत. त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं पीकसुद्धा घेतलं जातं आणि आता गळीत हंगाम चालू झाल्यामुळे ऊस तोड मोठ्या प्रमाणात चालू आहे. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ट्रॉलीज असेल किंवा ट्रक्स असतील, यांनी वाहन चालकांनी, विशेष करून ट्रॅक्टरच्या वाहन चालकांनी मोठमोठ्या आवाजात जो स्पीकर लावला जातो, टेप रेकॉर्ड चालू केलेला असतो, त्यामुळे त्यांना पाठीमागून आलेल्या कोणत्या वाहनाबाबत काहीच माहिती भेटत नाही. तसेच त्यांनी ते अशा प्रकारे स्पीकर लावून वाहन चालवू नये. ट्रॉलीमध्ये जास्त वजनाचा ऊस वाहतूक करू नये, दिलेल्या मर्यादेमध्येच ऊसाची वाहतूक करा, वजनाच्या ऊसाची वाहतूक करावी. तसेच ट्रॉलीच्या पाठीमागे संध्याकाळच्या वेळेस वाहतूक जर असेल तर पाठीमागे रिफ्लेक्टर, रेड कपड्यावर रिफ्लेक्टर पट्टी बांधावी, जेणेकरून पाठीमागून येणाऱ्या वाहनाला दिसेल की या आपल्यासमोर कोणतं तरी जड वाहतूक चालणारे वाहन चालू आहे. याकरता हे लावणं आवश्यक आहे. त्याकरता आम्ही आजऱ्यामध्ये सुद्धा ऊस वाहतूक करणारे ट्रक चालक, ट्रॅक्टर चालकांची मीटिंग घेऊन त्यांना ए पी एम यांनी आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही गड गोड साखर कारखान्या सुद्धा तेथील ट्रॅक्टर चालकांना त्याप्रमाणे तसे मीटिंग घेऊन कळवणार कळवणार आहे.
अ, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी वाहतूक नियमाचं पालन केलं तर कोणता अपघात होण्याची काही घटना. नागरिकांनी, विशेषतः वाहन चालक नागरिकांनी, टू व्हीलरवाल्यांनी हेल्मेट वापरणे कायद्यानेच बंधनकारक आहे. तसेच फोर व्हीलर चालकांनी सुद्धा सीटबेल्टचा वापर करावा, जेणेकरून असा कुठलाही अपघात झाल्यास दुखापत, गंभीर दुखापत न होता किरकोळ दुखापत वरती तुम्हाला निभावू शकता किंवा प्राणांतिक अपघात होण्याचं प्रमाण कमी होईल.